नमस्कार मित्रांनो, घरातील पूजेच्या घंटीवर कोणता देव असतो? नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नसेल याचे कारण जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात दररोज देवाची पूजा केली जाते, त्यावेळी आपण आवर्जून घंटी वाजवतो. घंटी वाजवल्याशिवाय घरातील देवाची पूजा पूर्णच होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार घंटी वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण तयार होते. घरातील बहुतांश घंटीवर कोणाचा तरी आकार कोरलेला असतो. तो कोणाचा असतो किंवा तो का असतो असा कधी विचार केलाय का? अनेक लोकांना यामागचं कारण माहितीही नसेल. मंदिर किंवा घरामध्ये चार प्रमुख प्रकारच्या घंटी वापरल्या जातात, ज्या त्यांच्या खास वैशिष्ट्यांसाठी ओळखल्या जातात. पहिली गरुड घंटा, जी लहान असते आणि हाताने वाजविली जाते. दुसरी घंटी सोन्याच्या ताटासाठी ताटासारखी पितळेची बनलेली असते, ती लाकडी गादीवर मारून वाजवली जाते. तिसरी घंटी म्हणजे मंदिराच्या प्रवेशद्वारावर टांगलेली घंटी आणि ती मोठी किंवा लहानही असू शकते. आणि चौथी घंटा, जिला घंटा म्हणतात, जी खूप मोठी, सुमारे पाच फूट लांब आणि रुंदही असू शकते आणि तिचा आवाज अनेकांना अनेक किलोमीटरपर्यंत ऐकला जाऊ शकतो. प्रत्येक घंटाचा त्याच्या जागी एक उद्देश असतो आणि त्यांचा आवाज पूजेच्या ठिकाणी दैवी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. आपल्या घरात वाजवली जाणारी घंटी ही गरुड घंटी आहे, त्यामुळे या घंटीवर गरुड गरुड देव असतो. हिंदू धर्मात असे मानले जाते की विश्वाची निर्मिती गरुड घंटीपासून उद्भवलेल्या दैवी परमेश्वराने निर्माण केलेली आहे. या घंटीचा आवाज पवित्र मानला जातो, जो प्रत्येक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेचा नाश करण्यास सक्षम आहे. पूजा किंवा आरती दरम्यान घंटा वाजवल्याने घरात मध्ये वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे आजूबाजूच्या सर्व अशुभ शक्ती दूर होतात. घरगुती पूजेच्या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या गरुड घंटा विशेषतः या उद्देशासाठी आहे, जे केवळ पूजेचे वातावरण पवित्र बनवत नाही, तर घरात शांती आणि समृद्धी देखील राखते. असे मानले जाते की गरुड घंटा वापरल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.